नमस्कार, मी श्वेता पाटील Shwetazkitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एक मस्त अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो रोज सकाळी नाश्ता काय बनवायचा, तर हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदम मस्त असा शेवयांचा उपमा बनवा, अगदी लहानांपासून सगळ्यांनाच आवडेल. जी लहान मुलं भाज्या खात नाहीत अशा मुलांना जर अशा पद्धतीने जर तुम्ही शेवयांचा उपमा बनवून दिलात तर ती नक्की आवडीने भाज्याही खातील. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे 1 कप होईल एवढ्या शेवया घेतलेल्या आहेत, कच्च्या मैद्याच्या शेवया आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, गाजरचे काही काप आहेत पाव कप होतील एवढे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आहे 7 ते 8 पानं, उकडून घेतलेले मटार आहेत 1 कप होतील एवढे, कोथिंबीर, हळद, धना पावडर, गरम Masala, मोहरी, जिरं आणि मीठ. अजूनही Shwetazkitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात प्रथम कढईमध्ये 1 चमचा होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप होतील एवढ्या शेवया भाजून घेणार आहोत. मंद आचेवरतीच या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 मिनिटांसाठी आपण ह्या शेवया लाल होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. शेवया छान खरपूस भाजून झाल्या की उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. पाण्याला चांगली उकळी आली कीच या शेवया घालायच्या, जेणेकरून त्या पटकन शिजतात आणि त्या मोकळ्याही होतात. जर तुम्ही पाणी गरम झालेलं नसताना या शेवया टाकल्यात तर त्या चिकट होण्याचे चान्सेस जास्त असतात. पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनिटात एकदम परफेक्ट अशा शेवया शिजून होतात. शेवया परफेक्ट शिजून झाल्या की त्या एका चाळणीमध्ये पाणी काढून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने गाळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या शेवया अशाच आपण 5 ते 10 मिनिटांसाठी थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूयात. मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, अर्धा चमचा होईल एवढं जिरं, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. कढीपत्ता घालून फोडणी छान तडतडून द्यायची आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला की आपण लगेचच त्याच्यामध्ये गाजरचे काप घालून घेणार आहोत. आता इथे तुम्ही भाजी तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. यामध्ये उकडलेले मटार घातलेले आहेत. आपण इथे मटार आधीच उकडून घेतले होते, जेणेकरून आपला वेळ वाचेल. जर तुम्ही डिरेक्टली कच्चे मटार घातलेत तर तुम्ही अशा पद्धतीने मटार घालून घ्या आणि वाफेवरती त्यांना 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्या. आता मटार घातल्यानंतर मी पुन्हा एकदा वाफ काढून घेतलेली आहे, कारण की आपला गाजर शिजलेला नव्हता. आता यामध्ये अर्धा चमचा होईल एवढी हळद, 1 चमचा होईल एवढा धणा पावडर, गरम Masala अर्धा चमचा, मीठ चवीपुरता. सर्व जिन्नस घातले की सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण ज्या शेवया थंड करून घेतल्या होत्या त्या सर्व शेवया घालून घ्यायच्या आहेत. शेवया कधीही तेलावरती भाजाव्यात, जेणेकरून त्या छान मस्त अशा मोकळ्या होतात. तुम्ही पाहताय खूपच मस्त अशा मोकळ्या झाल्या. जसजशा तुम्ही त्या मिक्स कराल तसतशा त्या एकदम परफेक्ट अशा मोकळ्या होतात. शेवया घालून झाल्या की झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. आता यामध्ये मी काही मक्याचे दाणेही घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. मी इन्ग्रेडियंट्समध्ये मक्याचे दाणे दाखवले नव्हते. आता यामध्ये 1 चमचा होईल एवढी साखर. इथे तुम्ही फरसबीही घालू शकता. तुम्हाला सिमला मिर्च आवडत असेल तर तुम्ही सिमला मिरचाही वापर करू शकता. मक्याचे दाणे घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे आणि वरती हिरवीगार कोथिंबीर आणि आपल्या परफेक्ट अशा शेवया खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. पाहू शकता एकदम मस्त कलरफुल या शेवया होतात. दिसायला जेवढ्या सुंदर दिसतात तेवढ्या चवीलाही छान लागतात. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.